आज बघा आपण एक नवीन रेसिपी बनवणार आहे. आज काय आणलेलं आहे मी, तर या आहे फणसाच्या बिया. मला भाजीचं घ्यायला गेली तेव्हा मला दिसल्या या बिया. दरवर्षीच असतात विकायला, पण माहिती नव्हतं की याची भाजी बनवते किंवा छान होते ही भाजी असं वगैरे काही एवढं माहिती नव्हतं. तर मग मी या बिया 125 ग्राम म्हणजे अर्धा पावच मी आणल्या, म्हणजे फॅमिलीला जितक्या लागेल तेवढ्याच. आणि भाजीची चव पण कशी लागते हे सुद्धा माहिती नव्हतं, त्यामुळे पहिल्यांदा आणलं तर थोडा कमीच आणल्या आणि याची भाजी बनवून बघूया म्हटलं. तर या बिया मी आणल्या, मस्त स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आणि या मी कुकरमध्ये आता वाफवून घेणार आहे. कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून या बिया टाकल्या आणि मीठ टाकून मी शिजवून घेतल्या. साधारण 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या. त्यानंतर इथे मी कांदा घेतला एक मोठा आणि खोबरं घेतलं अर्धी वाटी. आता हे मी तव्यावर भाजून घेणार आहे. आधी तवा गरम करायला ठेवला होता. गरम तव्यावर मी हा कांदा टाकून घेतला. सगळ्यात आधी कांदा भाजून घेते. कांद्यावर तेल टाकून घेतलं आणि मस्तपैकी लाल खमंग असा भाजून घ्यायचा हा कांदा. छान अशा पद्धतीचा भाजून घ्यायचा, असा रंग येईपर्यंत. आणि नंतर मग खोबरं भाजून घेतलं मी, थोडासा रंग चेंज होईपर्यंत किंवा लालसर होईपर्यंत भाजायचं. आता हे कांदा आणि खोबरं हे दोन्ही मी भाजून घेत आहे. तुम्ही आणखी खडे मसाले असेल तुमच्याकडे तर तेही यामध्ये टाकू शकता, भाजून घ्यायचे तव्यावर. त्यानंतर इथे मी लसूण अद्रक टाकून घेतलं आणि कोथिंबीर मिरच्या 2 हे मी एका मिक्सरच्या पॉटमध्ये सगळं टाकून घेतलं. जिरं टाकलं अर्धा चमचा. त्यानंतर एक टोमॅटो टाकून याची पेस्ट बनवून घेतली. पेस्ट बाजूला ठेवली आणि आपल्या बिया ह्या शिजल्या की नाही हे चेक करत आहे. तर या बिया छान शिजलेल्या आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कुकरमध्ये 4 ते 5 शिट्ट्या आवश्यक आहे होणे, पण त्यामध्ये काही बिया ओव्हर कुक होते तर काही बिया कच्च्या राहते किंवा कच्च्या नाही म्हणतायत त्याला, शिजते पण कडकच राहते. तर अशा दोन्ही पद्धतीच्या त्या बिया शिजतात. तर याचे मी टरफल काढून घेतले आणि पूर्ण टरफल काढून झाल्यावर याचे 2 भागसुद्धा बनवून घेतले मी. कडक टरफल असतं याचं वरचं, आणि ते आपल्याला काढून घ्यायचं असते पूर्ण. आता या प्लेटमध्ये मी तयार करून घेतल्या सगळ्या बिया, मस्त एकाचे 2 भाग अशा करून घेतल्या. एका कढईमध्ये 2 चमचे साधारण तेल घेतलं. तेल गरम केल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकली आणि थोडेसे खडे मसाले टाकले. त्यामध्ये कलमी, विलायची, तेजपान वगैरे, लवंग वगैरे हे होतं. ते खडे मसाले पण छान फ्राय झाले की नंतर ही पेस्ट टाकून घेतली मी आणि पेस्ट थोडीशी फ्राय केली तेलात. त्यानंतर कसुरी मेथी टाकली. त्यानंतर सुके मसाले टाकून घ्यायचे आहे. ते मिरची पावडर टाकलं 1 चमचा, अर्धा चमचा हळद पावडर, 2 चमचे धने पावडर आणि 1 चमचा गोडा मसाला. मिरच्या टाकल्या होत्या मी हिरव्या 2, त्यामुळे मिरची पावडर हे थोडं कमी घातलं.
तुम्ही जर जास्त तुम्हाला झणझणीत भाजी पाहिजे असेल तर तुम्ही जास्तही टाकू शकता. हे सुके मसाले पण मस्त फ्राय करून घेतले या मसाल्यामध्ये आणि नंतर मिक्सरच्या पॉटमध्ये पाणी टाकून ते पाणी यामध्ये टाकून घेतलं. मस्तपैकी तेल सुटेपर्यंत हा मसाला फ्राय होऊ दिला किंवा शिजवून घेतला आणि नंतर मग या तुम्ही मसाल्याचं टेक्स्चर बघू शकता, खूप छान आलेलं आहे. म्हणून कांदा भाजणं हे आवश्यक असते काही काही भाज्यांसाठी. आणि नंतर मग यामध्ये या ज्या बिया होत्या आपण तयार करून घेतलेल्या या टाकून घेतल्या. छानपैकी तेलामध्ये मिक्स करून किंवा या फोडणीमध्ये मिक्स करून यावर 5 मिनिटासाठी मी साधारण झाकण ठेवलं आणि या बियासुद्धा या मसाल्यामध्ये छान शिजायला ठेवल्या. 5 मिनिटानंतर हे झाकण काढलं आणि नंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि यामध्ये थंड किंवा गरम पाणी तुम्ही टाकू शकता. आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये मी साधारण 1.5 ग्लास यामध्ये पाणी टाकून घेतलं. आपल्याला किती ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार, जर जास्त घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही कमी पाणी टाकलं तरी चालते आणि थोडी पातळ अशी ग्रेव्ही पाहिजे असेल तर थोडं वाढवलं पाणी तरी चालते. तर मी इथे 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलं आणि मस्तपैकी भाजी उकळून घेतली. ही भाजी हाय फ्लेमवर मी छान 10 मिनिट तरी साधारण उकळून घ्यायची, म्हणजे त्याला भाजीचा जो रस्सा आहे त्याला थोडा घट्टपणा आला पाहिजे तोपर्यंत ही भाजी उकळून घ्यायची आणि नंतर मग गॅस बंद करायचा आहे आपल्याला. आता तुम्हाला दिसत असेल भाजीचा जो रस्सा आहे त्याला थोडा घट्टपणा आलेला आहे आणि काही बिया जर राहिल्या असेल कच्च्या तर त्यासुद्धा शिजून जाते छान. आता मी गॅस बंद केला आणि मस्तपैकी यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली फ्रेश आणि ही भाजी गरमागरम भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर चपातीबरोबर सर्व केली तर खूप छान लागत होती ही भाजी. म्हणजे मी सुद्धा पहिल्यांदाच बनवलेली आहे, पण इतकी छान ही भाजी बनते मला वाटलं नव्हतं. नेहमीच आमच्या नागपूरला या बिया मिळतात, पण मी आणल्या पहिल्यांदा. या बिया अशा सुद्धा आपण उकडून खाऊ शकतो. कुकरमध्ये लावून दिल्या मीठ टाकून की आपण तशाच सुद्धा त्या खाऊ शकतो, भाजी नाही बनवली तरी. मस्त वाटते या बिया खायला आणि पौष्टिक सुद्धा असते फणस म्हटल्यानंतर. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा कमेंट करून. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.